मित्रांनो, बारा फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मंदिर विधेयकासंबंधीचे निवेदन प्रसिद्ध झाले. या निवेदनामध्ये बाबासाहेबांनी म्हटले की, हिंदू धर्माला जर सामाजिक समतेचा धर्म बनवायचे असेल तर फक्त मंदिर प्रवेश विधेयकातील दुरुस्त्या पुरेशा ठरणार नाहीत. तर हिंदू धर्माला सामाजिक समतेचा धर्म बनवायचे असेल तर चातुर्वर्ण्य सिद्धांत नष्ट करणे अत्यंत आवश्यक आहे. तो सिद्धांतच असमानतेचे मुख्य कारण आहे. जातीव्यवस्था आणि अस्पृश्यतेची जननी देखील हाच सिद्धांत आहे. आणि असे होईपर्यंत दलित वर्ग मंदिर प्रवेश विधेयक नाकारेलच, तसेच हिंदू आस्था देखील नाकारेल. मंदिर प्रवेश स्वीकारणे आणि त्यालाच समाधान मानणे म्हणजे वाईट गोष्टींशी तडजोड करणे होय आणि हे मानवी व्यक्तिमत्वाच्या पावित्र्याला अपमानित करणारे असेल. बारा फेब्रुवारी एकोणवीसशे अडोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनमाड येथील रेल्वे कर्मचाऱ्यांच्या परिषदेत भाषण केले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.